तर स्वागत आहे शेतकरी मित्रांनो, भारतातील सर्वाधिक उत्पादन अमृत पॅटर्न टेक्निकमध्ये. शेतकरी मित्रांनो, मी दिनेश देशमुख, आज 18 जून 2024. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहे अमृत पॅटर्न पद्धतीने डेव्हलप केल्या जात असलेल्या सोयाबीन या पिकाच्या प्लॉटमध्ये. आपण बघू शकता, इथं मशीन टोकन चालू आहे आणि लेबरनं सुद्धा टोकन आपल्याला इथं बघायला मिळते. आज आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत की टोकन करताना दोन झाडातील अंतर, त्याचबरोबर दोन ओळीतील आणि जो आपण पट्टा सोडत आहे त्याचं सुद्धा अंतर किती आहे याची आपण डिटेल माहिती घेऊया. तत्पूर्वी आपण पहिल्यांदाच या चॅनलचा सर्वप्रथम या चॅनल सबस्क्राईब आणि शेअर करा, जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्यांना अमृत पॅटर्न पद्धतीच्या व्यवस्थापनाचा फायदा होईल. अनेक नवीन शेतकरी ज्यांना अमृत पॅटर्न पद्धतीविषयी म्हणजेच अमृत पॅटर्न टेक्नॉलॉजीविषयी अधिक माहिती नाही, तर अशा शेतकऱ्यांनी गुगल प्ले स्टोअरला जाऊन अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड करून त्यामध्ये सोयाबीनचे संपूर्ण खत व्यवस्थापन, फवारणी व्यवस्थापन, त्याचबरोबर अंतराच्या व्यवस्थापनाची सखोल माहिती आपण लिखित स्वरूपात घेऊ शकता. चला तर सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आज ज्या शेतामध्ये आपण सोयाबीनची टोकन करत आहे त्या शेतामध्ये आपण दोन झाडातील व त्याचबरोबर 2 तासातील अंतर किती ठेवलं याची आपण पहिल्यांदा माहिती घेऊया. आपल्याला जे समोर बेड बघायला मिळत आहेत हे 7 ते 8 इंचाचे बेड आहेत आणि या बेडमध्ये जे अंतर आहे म्हणजे 4.5 फुटावर आपण बेड ओढलेला आहे आणि टॉपवर जे सोयाबीनचे 2 तास म्हणजे 1.5 फुटावर 2 तास आहेत. नंतर डाव्या आणि उजव्या बाजूला 3-3 फुटाचं यामध्ये आपण रान हे रिकामं सोडलेलं आहे, जेणेकरून जास्तीत जास्त सूर्यप्रकाश मिळायला पाहिजेत आणि जे काही अति पाऊस जरी झाला तरी या बेडमधून ॲटोमॅटिक हे पाण्याचा निचरा होईल. आता लावण्याची जी दिशा आहे हे उत्तराच्या दिशेने म्हणजेच उत्तर दक्षिण आहे आणि उत्तर दक्षिण आपण सोयाबीनची लागवड जर केली तर उत्पादनामध्ये अधिक भर पडेल, यात काही शंका नाही. कारण उत्तर दक्षिणमध्ये सूर्यप्रकाश हा जास्तीत जास्त मिळतो आणि जास्तीत जास्त सूर्यप्रकाश मिळाला तर उत्पादन अधिक वाढते, यात काही शंका नाही. आता महत्त्वाचा विषय आहे तो म्हणजे बियाणे. यामध्ये आपण बियाणे कुठले घेतले याच्याविषयी आपण माहिती घेऊया. शेतकरी मित्रांनो, यावर्षी आपण अमृत पॅटर्न अंतर पद्धतीने 4 ते 5 वेगळ्या प्रकारचे प्लॉट वेगवेगळ्या अंतरामध्ये आणि वेगवेगळ्या बियाण्यासोबत डेव्हलप करत आहेत. या शेतामध्ये जे आज आपण बियाणं टाकत आहे हे जे बियाणं आहे हे 731 MAVS आहे आणि एकरी जे बियाणं आहे 12 ते 15 किलोच्या दरम्यान इथं पडेल, म्हणजेच 1 किंवा 2 किलोचा फरक हा पडू शकतो. म्हणजेच काही लेबरनं लावत आहे किंवा काही मशीननं पेरत आहे, त्यामुळे एकरी 12 ते 15 किलोच्या दरम्यान इथं बियाणे पडणार आहे. आता महत्त्वाचा विषय आहे खत व्यवस्थापन. खत व्यवस्थापन करत असताना सुरुवातीला यामध्ये आपण सिंगल सुपर फॉस्फेट एकरी 3 बॅग, नंतर 10-26 1 बॅग इथं टाकलेलं आहे. आणि हेच जर पेरणी असती, आता अनेक शेतकऱ्यांचा प्रश्न असेल की एवढ्या प्रमाणात खत लागते का? जर आपण पेरणी करत असेल तर एवढ्या प्रमाणात खत आपल्याला देण्याची आवश्यकता नाही, कारण टोकन करत असताना दोन झाडातील नंतर 6 ते 7 इंच असते, दोन ओळीतील जे अंतर आहे 1.5 फूट आणि नंतर डाव्या उजव्या बाजूला 3 फूट, यामुळे इथं खताची जी मात्रा ही अधिक प्रमाणात लागते, यात काही शंका नाही. कारण इथं जे झाडाला शेंगा लागणार आहेत सोयाबीनच्या ह्या अधिक प्रमाणात लागतील, त्याचबरोबर झाडसुद्धा चांगल्या प्रकारे मोठं म्हणजे स्टीम मोठं होईल. त्यामुळं खताची मात्रा अधिक लागते. जर बियाणं या उलट आपण जास्त टाकलं, एकरी जर 25, 30, 40 किलो जर बियाणं टाकलं, कदाचित जर आपण 40 किलो बियाणं टाकलं, त्या ठिकाणी आपण एक बॅग जरी नाही टाकलं खत, तरी आपल्याला चांगल्या प्रकारे प्लॉट डेव्हलप बघायला मिळेल. म्हणजेच झाडाची स्पर्धा खूप होईल आणि झाड झपाट्याने वाढेल, त्यामुळे झाडाला माल लागणार नाही, पण सोयाबीन पाहण्यासाठी हे चांगलं वाटेल. उत्पादन घ्यायचं असेल तर दोन झाडातील अंतर, त्याचबरोबर दोन ओळीतील अंतर हे चांगल्या प्रकारे मेंटेन ठेवणे आणि सूर्यप्रकाश हा महत्त्वाचा विषय या पद्धतीमध्ये आपल्याला बघायला मिळतो. बियाणे दाट झाले किंवा पेरणी करताना दोन झाडातील अंतर जवळ झाले, 2 तासातील अंतर एकदम जवळ झाले, तर अशा ठिकाणी उत्पादन सरासरी 8 ते 10 क्विंटलपेक्षा अधिक येणार नाही. या पद्धतीने जर आपण केलं तर नक्कीच आपण विक्रमी उत्पादन घेऊ शकता. आज ज्या शेतामध्ये आपण ही टोकन करताय, इथं जे अंतर आहे हे 3 फुटाचं आहे, परत 2 तास 1.5 फुटावर आहेत, परत 3 फूट आणि परत 2 तास 1.5 फुटावर आहेत. आता वेगळ्या प्रकारचे प्लॉट यावर्षी आपल्याला इथं बघायला मिळतील. आता जो समोरचा व्हिडिओ टाकणार आहे त्या शेतामध्ये सुद्धा आपल्याला वेगळ्या प्रकारचं अंतर बघायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, सोयाबीनची डिटेल माहिती घ्यायची असेल तर नक्कीच आपण प्ले स्टोअरला जाऊन अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड करून त्यामध्ये संपूर्ण माहिती आपण लिखित स्वरूपात घेऊ शकता. तर अशाच माहितीसाठी बघत राहा अमृत पॅटर्न यूट्यूबचा. नमस्कार.